पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. आपण पाहतोय पाण्याची पातळी हजार पाचशे फुटावरती गेली आहे. तर मग आम्हाला कुणाला तरी एक काम करावं लागणार आहे आणि ते काम करत असताना मी खऱ्या अर्थानं ती सुरुवात केली दोन हजार सतराला या बकोरीसारख्या छोट्याशा गावामध्ये, की ज्या ठिकाणी माती नाहीच आहे, दगड आहे पूर्ण, त्या ठिकाणी ठरवलं की झाडं लावायची. आणि डोंगरावरती झाडं लावायची म्हणून लोकं हसत होती मला की आई इथं झाडं लावणार आणि झाडं कशी काय जगवणार, कारण त्या ठिकाणी माती नव्हती, त्या झाडांना पाणी देण्या आणि खूप कष्टाचं काम होतं. आणि खऱ्या अर्थानं ते काम करायचं मी ठरवलं आणि ती सुरुवात केली. सुरुवातीला काही लोकं जोडली गेली, परंतु नंतरच्या काळामध्ये जोडलेली लोकं निघून गेली, परंतु मी ठरवलं आपल्याला हे काम पूर्ण करायचे, जीवनामध्ये काहीतरी वेगळं करायचे की जेणेकरून इथून पुढच्या काळामध्ये शंभर दोनशे वर्ष ते केलेल्या कामाचा त्या ठिकाणी असलेल्या पर्यावरणाला, त्या ठिकाणी असलेल्या जनतेला उपयोग झाला पाहिजे. या माध्यमातून मी त्या ठिकाणी त्या कामाला सुरुवात केली. आणि आज पाहता पाहता ज्या ठिकाणी मी पाच हजार झाडं लावायचे ठरवतो त्या ठिकाणी मी आज एक लाख एक लक्ष झाडं लावली आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मी, माझं वय आता पन्नासच्या पुढे आहे, बावन्न त्रेपन्न वय आहे माझं. इथून पुढच्या काळामध्ये माझ्या आयुष्यामध्ये तीनच गोल आहेत. ती एक करोड झाडं लावायची, शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनी जिरवायचे आणि मला शंभर वर्ष जगायचे. दोन कामं केली तर मी शंभर वर्ष जगणार आहे. त्यामुळे दोन कामं मी का करणार आहे की मला शंभर वर्ष जगायचे म्हणून ही दोन कामं करणार आहे. आणि खऱ्या अर्थाने ते काम करताना जी मजा येते ती कुठल्याही कामामध्ये जे समाधान मिळतं की ते समाधान त्या ठिकाणी मिळत नाही. मित्रांनो, मी त्या ठिकाणी रोज काही झाडांशी बोलत असतो, झाडांशी गप्पा मारतो, की ज्या झाडांशी मी रोज भेटतो बोलतो त्या झाडांची उंची जास्त वाढलेली आहे. त्यामुळे झाडांना फक्त बोलता येत नाही, बाकी भावना कळतात. त्या ठिकाणी झाडांना बोलता येत नसलं तरी स्पर्श करतो, त्यामुळे ते पण एक जिवंत माणूसच आहे, फक्त त्याला बोलता येत नाही. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी त्या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये शंभर जातीची झाडं झाडं लावली आहेत. त्यामध्ये सत्तर ते सत्तर ते ऐंशी टक्के झाडं ही वनौषधी झाडं आहेत. इथून पुढच्या काळामध्ये या झाडांचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुढच्या समाजाला होणार आहे. मग त्या ठिकाणी अनेक लोकांनी त्या ठिकाणी गुळवेलच्या कांडे असतील, त्या गुळवेलमुळे अनेक जणांची शुगर त्या ठिकाणी रेग्युलर जा कमी झाली आहे. आपण पाहतोय की त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं जर आता टेम्परेचरमध्ये बदल होतोय, पन्नास पंचावन्न जर टेम्परेचर गेलं तर आपल्याकडे लावलेलं झाड जगणार नाही आणि हेच पाच दहा वर्षामध्ये आपल्याला झाडं लावावं लागणार आहे. शासनाच्या भरवशावर बसून आपल्याला हे कार्य पूर्ण करता येणार नाही, कारण सरकार एकोणीसशे सत्तरपासून झाडं लावते. झाडांची संख्या वाढण्याऐवजी कमी होती. ती संख्या जर वाढवायची असेल तर मग आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. पाण्याची पातळी हजार पाचशे फूट खोल गेली आहे, त्या ठिकाणी ती पातळी जर वर आणायची असेल तर आपल्याला पाणी अडवलं पाहिजे. प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला आपण पाहतोय पावसाचं आलेलं पाणी कुठेतरी नदीला वाहून जातं आणि ते पाणी वाहून गेल्यामुळे आपल्याकडे पाण्याची पातळीसुद्धा खूप खाली गेली आहे. ती पातळी वर करण्याची असेल तर आपल्याला झाडं लावली पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे. त्या ठिकाणी मी जे काम करतोय आज त्या ठिकाणी काही पक्षी नव्हते पूर्वी, आता त्या ठिकाणी मला रोज पन्नास किलो बाजरी लागते रोज त्या पक्ष्यांना खाण्यासाठी. एवढ्या प्रकारची व्यवस्था, एवढे पक्षी त्या ठिकाणी आले आहेत. आपण नक्की त्या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपण एकदा या आणि पहा त्या ठिकाणी काम केले. आणि आपण आज सर्वांनी आपण या ठिकाणी बसलोय, प्रत्येकाने ठरवा की आपल्याला एक झाड लावायचे आणि एक झाड जगवायचे.
खऱ्या अर्थानं ही क्रांती आपल्या पूर्ण देशभर न्यायची आहे आणि झाडांची संख्या वाढवायची आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये पुढच्या पिढीला ऑक्सिजन मिळेल आणि आता पुढच्या पिढीला ऑक्सिजनसाठी आपल्याला एक लिटरचा बाटला विकत घ्यावा लागेल आणि तो पाटणी घेऊन फिरावा लागेल. तर आपल्याला पुढच्या पिढीची काळजी म्हणून आपण झाडं लावा अशी माझी विनंती करतो. आणि माझा जो सत्कार केला, खरंच हा सत्कार मी माझ्या त्या ठिकाणी एक लक्ष झाडं आणि त्या पक्ष्यांना अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.